नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध करणार आहोत. झटपट कमी खर्चामध्ये चविष्ट मार्केटसारखं मसाला दूध कसं करता येईल हे आपण बघणार आहोत. मार्केटमधून मसाला विकत आणून आपण जेव्हा मसाला दूध करतो तेव्हा ते मसाला खूप महाग भेटतो. तर घरच्याच घरी कमी खर्चामध्ये कसा करता येईल हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध हे फुल क्रीम असतं, त्यामुळे ते लवकर दाटसर होतं. तुम्ही गाईचं दूध देखील घेऊ शकता, पण ते थोडं जास्त प्रमाणात घ्यावं लागेल. एक लिटर म्हशीच्या दुधासाठी पाव कप साखर घेतलेली आहे, म्हणजेच दीडशे ग्राम साखर घेतली आहे. मसाला दूधला रंग छान यावा यासाठी त्यामध्ये काही केसरच्या काड्या देखील घातलेल्या आहेत. आता या दुधाला एक उकळी आणू द्यायची, तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. एक कढई मध्यम गरम करून घेतली, त्यामध्ये काजू आणि बदामाचे काप करून घातलेले आहेत. तुम्ही अख्खे काजू बदाम सुद्धा घालू शकता, तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स फक्त गरम नाही करून घ्यायचे, तर हलकेसे रोस्ट करून घ्यायचे, जेणेकरून त्यामधला थोडा मॉइश्चर असतो तो देखील निघून जातो आणि मसाला भरपूर दिवस छान टिकतो. दुधाला इथे उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. ज्यावेळेस आपण जास्त दूध घेतो त्यावेळेस ते ओतून न जावं यासाठी त्यावरती असा दुधाचा चमचा जो असतो तो उलटा ठेवून द्यायचा, जेणेकरून दूध ओतू नाही जात. मिक्सरच्या भांड्यामध्ये ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहेत. दुधाची चव आणखी वाढवण्यासाठी त्यामध्ये दोन चमचे जायफळ वेलची पावडर घालून घ्यायची आहे. आता हे मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे, जास्त बारीक नाही करायचं. ड्रायफ्रूट थोडे अख्खे असे राहिले पाहिजेत. ड्रायफ्रूट मिक्सरला फिरवताना अजिबात जास्त बारीक पावडर नाही करायची, तर किंचित जाडसरच ते ठेवायचे. मार्केटमध्ये जी पावडर मिळते ती सुद्धा थोडी जाडसरच असते, एकदम बारीक पावडर नाही करत. दूध पिताना ड्रायफ्रूटचे तुकडे दाताखाली आले की दूध पियाला आणखी छान लागतं. दुधाला उकळी आलेली आहे. आता तयार केलेला दूध मसाला यामध्ये मी घालून घेते आणि पुन्हा दुधाला एक उकळी काढून घेते. चार ते पाच मिनिटं दुधाला छान उकळवून घ्यायचे. दूध अगदी जास्त दाटसर देखील नाही करायचं आणि जास्त पातळ देखील नाही ठेवायचं. नॉर्मल जे दूध असतं त्याहून थोडंसं दाटसर दूध करून घ्यायचे. मार्केटमध्ये जसा दूध मसाला मिळतो त्याच पद्धतीमध्ये घरच्या घरी फ्रेश दूध मसाला तयार होतो आणि असा दूध मसाला घालून मसाला दूध बनवलं की त्याला चवही आणखी छान येते. पण तुम्हाला जर ड्रायफ्रूटचे तुकडे दाताखाली आलेले नसतील आवडत तर तुम्ही पूर्णपणे त्याची बारीक पावडर देखील करू शकता. कोजागिरी पौर्णिमा विशेष मसाला दूध तयार झालेला आहे. झटपट तयार होणारा घरच्याच साहित्यात कमी खर्चात मसाला दूध तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.